गडचिरोली भागात नक्षलवादी कारवायांमुळे विस्थापित झालेले पीडित तसेच शरण आलेल्या सर्वांचेच युद्धपातळीवर पुनर्वसन करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. डावी कडवी विचारसरणीबाबत राष्ट्रीय योजना व कृती आराखड्याबाबत एकसूत्री कृती यंत्रणा संरचनेनुसार गठीत राज्यस्तरीय समितीची बैठक इथं झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. मुख्यमंत्र्यांच्या रामगिरी शासकीय निवासस्थानी झालेल्या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव सुजाता सैनिक, पोलीस महासंचालक रजनीश सेठ, अतिरिक्त महासंचालक स्पेशल ऑपरेशन प्रवीण साळुंखे, पोलीस सह आयुक्त जैन, सीआरपीएफचे विशेष पोलीस महानिरीक्षक पद्माकर रणपिसे तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, गडचिरोलीचे जिल्हाधिकारी संजय मीना आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की नक्षलवादी कारवायांमुळे पीडित होऊन विस्थापित होणारे तसंच नक्षलवादी विचारसरणीचा त्याग करून जे शरण येतात त्यांचं पुनर्वसन युद्धपातळीवर होण्याची गरज आहे. या प्रक्रियेसाठी येणारा खर्च जिल्हा नियोजन योजनेच्या माध्यमातून करण्यात यावा. विशेष पोलीस मोहिमांमध्ये शहीद झालेल्या वारसांच्या अनुकंपा तत्वावरील नेमणुका तातडीनं करण्यात याव्यात. नागपूर गडचिरोली मार्गावरील मॉडर्न फायरिंग रेंजचे काम त्वरित पूर्ण करण्यात यावे. गडचिरोली येथे उभारण्यात येणाऱ्या नव्या पोलीस स्थानकांच्या 25 अधिकारी व 500 कर्मचाऱ्यांच्या पदनिर्मितीचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिले. या सर्व नेमणुका स्थानिक पातळीवर होणार आहेत. महाराष्ट्र पब्लिक सिक्युरिटी ॲक्ट हे जनसुरक्षा विधेयक लवकरात लवकर आणण्याबाबतही विचारविनिमय झाला. शहरी माओवादी रोखण्यासाठी हे विधेयक महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच मायनिंग कॉरिडॉरच्या वस्त्यांचा विकास तसंच या परिसरातील मोबाईल टॉवर्सची कामं वेगानं पूर्ण व्हावीत याबाबतही बैठकीत चर्चा झाली. या संबंधित जिल्ह्यांमध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या माध्यमातून ST बसेसची प्रभावी सेवा देण्यासाठी व्यवस्था करण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिले.